समाजभूषण बाबुराव गोखले सार्वजनिक ग्रंथालय, विद्यानगर, सैदापूर या ग्रंथालयामध्ये आज उन्हाळी वाचन वर्ग लहान मुलांसाठी 15 मे ते 15 जून या दरम्यान आम्ही सुरू केला असून या चळवळीच्या अंतर्गत आम्ही या एका महिन्यामध्ये मुलांनी जे वाचन केलेलं आहे त्या संदर्भामध्ये जो जास्तीत जास्त पुस्तके वाचेल आणि त्या एका चांगल्या पुस्तकावर बोलेल त्यांना 3 क्रमांक पहिले आम्ही देणार आहोत. आणि या निमित्ताने या ग्रंथालयामध्ये आलेले आमचे मित्र पत्रकार अर्थात आदरणीय असलम मुल्ला सर यांची राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्या वतीनं जी सातारा जिल्हा अध्यक्षपदी जी निवड झालेली आहे त्या संदर्भात आम्ही त्यांना या ठिकाणी बोलवलं आणि आम्ही त्यांचा सत्कार या ठिकाणी केला. याचं कारण असं की असलम मुल्ला सर यांनी अतिशय धडपडीने या पत्रकारितेमध्ये आपलं नाव केलेलं आहे आणि या पत्रकारितेमध्ये नाव करत असताना फक्त पत्रकारिताच त्यांनी केली नाही तर सामाजिक कार्यसुद्धा त्यांचं खूप मोठं आहे. आणि त्या अनुषंगाने हे दरवर्षी कराडमध्ये KARAD VARTAचे कार्यक्रम ते घेतात आणि त्या माध्यमातून महिलांचा असेल, सामाजिक कार्यकर्त्यांचं असेल किंवा संस्थांचं असेल ते या ठिकाणी सत्कार करतात आणि त्या माध्यमातून सामाजिक कार्य त्यांनी सुरू ठेवलेलं आहे. आज मला आनंद होतो आहे की असलम मुल्ला सरसारखे पत्रकार की ज्यांचा आम्ही या ग्रंथालयाच्या वतीने सत्कार करतो आहे, आम्हाला अभिमान वाटतो आहे की अशा पत्रकारांचा आम्ही या ग्रंथालयाच्या वतीने सत्कार करतो आहे. ते या ठिकाणी आले, त्यांनी मनोगत या ग्रंथालयाच्या माध्यमातून या मुलांच्यासाठी व्यक्त केलं आणि असं एक मनोगत व्यक्त केलं की ज्या मनोगतामधून विद्यार्थ्यांना काहीतरी प्रेरणादायी मिळेल असं मनोगत व्यक्त केलं आणि त्या मनोगतामधून त्यांनी आपल्या पत्रकारितेची वाटचाल असेल किंवा आपण कशा पद्धतीनं इथपर्यंत पोहोचलो या संबंधीची जी चर्चा त्यांनी मुलांच्यावर केली त्या अनुषंगाने मुलांनी त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स दिला आणि खरोखर अशा व्यक्ती ग्रंथालयामध्ये आणून त्यांचा सत्कार करणं हे आमचं इथे कर्तव्य आहे आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. पुन्हा असलम सरांनी आम्हाला अशाच पद्धतीनं या ठिकाणी मदत करावी आणि ग्रंथालय चळवळीमध्ये त्यांनी येऊन ग्रंथालय चळवळीसाठी योगदान द्यावं अशी एक नम्र विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो.